श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा, खूप छान असा उपाय आहे. उपाय आहे तुरटीचा. आपल्या आयुष्यातील निगेटिव्हिटी दूर करायची असेल, त्याचप्रमाणे तुमचं टॉयलेट बाथरूम चुकीच्या दिशेला असेल, तुमचे मुलं अभ्यासात प्रगती मुलांची नसेल किंवा एखादा विषय खूप हार्ड जात असेल, किती मेहनत जरी केली किंवा किती प्रयत्न जरी केले तरी इच्छित अशा शाळेला किंवा इच्छित अशा स्कूलला कॉलेजला ॲडमिशन मिळत नसेल, तर त्याचप्रमाणे तुमच्या मुलांचे मुलींचे शीघ्र विवाह जमत नसतील, त्यासाठी हे उपाय आहेत. आणि तुमच्या मनात एखादी भीती असते पहा की बाबा अरे मी हे काम करू शकेल का, माझ्याच्याने हे होऊ शकेल का, मी एवढं लायबल आहे का, माझ्याच्याने होऊ शकेल का, किंवा अचानक असं भीती वाटून येते कुठं जायचं जरी म्हटलं तरी पण. ह्या सगळ्या जे काही भीती आहे, जे काही वातावरण आहे, जे काही निगेटिव्हिटी आहे, ते सर्व काही दूर करण्यासाठी जो तुरटीचा उपाय आहे तो उपाय सांगणार आहे. आणि आपणा सर्वांना माहिती आहे तुरटी ही पाण्यातील ज्याप्रमाणे गाळ खाली बसवते आणि पाणी शुद्ध करते, त्याचप्रमाणे तुरटीचा उपयोग आपल्या आयुष्यामधीलही गाळ समस्या दूर करण्यासाठी होतो आणि आपलं जीवन सौंदर्यमय सुंदर असं बनवण्यासाठी तुरटीचा उपयोग खूप खूप महत्त्वाचा आहे. दिसायला तुरटी अगदी इतकीशी दिसते, पण तुरटीचे उपयोग हे अनन्यसाधारण आहे. तुरटी ही खूप महत्त्वाची आहे आपल्या जीवनामध्ये, त्याचेच उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तुरटी आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं की आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी तुरटी अतिशय महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे पहा, आपण एक ऑब्झर्व केलं असेल तुम्ही, ज्यावेळेस आपले मिस्टर किंवा आपण मुलांना घेऊन न्हाव्याच्या वगैरे दुकानामध्ये जातो किंवा पार्लरमध्ये वगैरे जातो, तर त्या ठिकाणी थोडं कापलं जरी तरी पण ती लोकं काय करतात, लगेच तुरटीचा जो खडा असतो तो जखमेवरती फिरवतात. म्हणजे तुरटी ही जखमींचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची आहे. तुरटी जर त्या ठिकाणी जर लावली तर जखमेची जी तीव्रता आहे ती क्षमते आणि ती जी काही आग वगैरे होते ती क्षमते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातही आपण जर तुरटीचा जर उपयोग व्यवस्थितरित्या जर केला तर आपल्या जीवनातही जी काही शीघ्र समस्या वगैरे आहेत त्याही दूर होण्यास अतिशय अशी मदत होते. तर पहिल्या उपायाला आपण सुरुवात करूया. पहिला उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर घालवायची आहे किंवा एखादी वाईट जी पीडा तुमच्या मागं आहे ती तुम्हाला दूर घालवायची आहे किंवा जे काही नजरदोष वगैरे तुमच्या घराला लागलेला आहे ती दूर घालवण्यासाठी पहिला उपाय आहे. पहा, कधी कधी असं वाटतं की बाबा रे बस झालं आता, किती जरी केलं तरी काहीच उपयोग नाही, खूप नैराश्य येते, चिडचिड होते, असं वाटतं नको आता काहीच नको, आता बस झालं, किती सहन करायचं, किती हे करायचं, नको, खूप चिडचिड होते, खूप ताण होतो, खूप तणाव होतो, असं वाटतं रे बाबा रे आता बस झालं, खूप झालं आता. किंवा अचानकपणे असं कधीतरी अशी भीती वाटते, बाबा रे आज काहीतरी घडणार आहे का, माझ्याकडे काहीतरी चुकून काही झालं का, असं कधी वाटतं. कधी कधी असं वाटतं रे बाबा आजचं वातावरणच खूप खराब आहे, आज काहीतरी वेगळंच घडतंय काय ना, आजचं दिवसच खूप वाईट वाटतोय मला. म्हणजे असं जी काही भीती तुमच्या मनामध्ये हे होती तर ती दूर लोटण्याचं कामही तुरटी करते.
तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा काळ्या रंगाची एक छोटीशी पोटली जरी घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुरटीचा एक खडा घ्यायचा आहे. तो खडा तुम्हाला, तुरटीचा जो खडा आहे तो तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा त्या काळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तो तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला आतून बांधा, बाहेरून बांधा, कुठे जरी बांधला तरी चालेल, कुणाला दिसू न दिसू, कुठं बांधला तरी हरकत नाही, फक्त मुख्य दरवाजाला बांधायचं. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण एंटर करताना आपल्याबरोबर खूप साऱ्या पीडा, वाईट शक्ती वगैरे आपल्यासोबत प्रवेश करत असतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जे कोणी प्रवेश करतं ते चांगल्याच इंटेन्शनने करतं असं नाही, म्हणजे त्यांची निगेटिव्हिटी दूर राहावी, त्यांची जी काही वाईट काहीतरी वाईट मनस्थिती वगैरे असेल ती सर्व दूर राहावी, त्यांच्या मागे येणारी पीडा वगैरे, आपल्या मागे येणारी पीडा सर्व आपल्या उंबरठ्याच्या बाहेर राहावं, यासाठी आपल्याला मुख्य दरवाजाला काळ्या फडक्यामध्ये तुरटी बांधायची आहे. त्यानंतर ना सांगते, त्यानंतरचा <clears throat> जो उपाय आहे तो उपाय असा आहे. पहा, दक्षिण दिशेला जर तुमचा दरवाजा असेल, म्हणजे दरवाजाची दिशा जर चुकीची असेल, तुमचा मुख्य दरवाजा जर दक्षिण दिशेला असेल तरी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला लाल कपड्यामध्ये तुरटी बांधायची आहे. जर दक्षिण दिशेला जर दरवाजा असेल तर लाल कपड्यामध्ये तुरटी बांधायची आणि जर तुमचा दरवाजा व्यवस्थित असा असेल, पूर्व पश्चिम जर असेल तर तुम्हाला काळ्या फडक्यात बांधायची आहे. पुन्हा सांगते, जमलिंग करू नका, पुन्हा मग कमेंट्समध्ये सांगाल की ताई एकदा एक कपडा सांगितला एकदा एक नाही. दक्षिण दिशेला असेल तर सॉरी, दक्षिण दिशेला जर असेल तर लाल कपडा आणि पूर्व पश्चिम दिशेला जर असेल तर काळा कपडा तुरटी बांधायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, पहा, सुरुवातीला सांगितलं मुलांच्या शिक्षणामध्ये अडचण येत असेल, तुम्हाला जे कॉलेज पाहिजे, तुम्हाला जे स्कूल पाहिजे त्या स्कूलला जर तुमच्या मुलांचे ॲडमिशन होत नसतील किंवा मुलाचा कितीतरी वेळा विषय दिला, म्हणजे एखादा विषय गेला आहे समजा, तर कितीतरी वेळा त्यांनी तो विषय सोडवण्यासाठी 17 नंबरचा वगैरे फॉर्म भरून विषय देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं काही तो विषय सुटता सुटत नाही किंवा त्याला काही विषय खूप हार्ड जातात किंवा त्याला अभ्यासातच रस नाही, तर त्यासाठी हा उपाय आहे. उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. काय करायचं आहे, तुरटीचा खडा घ्यायचा, तो तुरटीचा खडा तुम्हाला पूर्णपणे जाळायचा आहे. तुम्ही गॅसवरती जाळू शकता किंवा चूल जर असेल तर चुलीवरती जो विस्तव वगैरे असतो त्याच्यावरती जाळू शकता. पूर्ण तो खडा जाळायचा, त्याची जी राख होईल ते राखीचा चुरा करायचा आणि त्या चुऱ्याने एकदम पेस्ट करायची, एकदम बारीक पावडर करायची त्या राखेची आणि नंतर ते त्यांनी दात घासायला द्यायचे मुलांना. पहा, आपणा सर्वांना माहिती आहे विको टर्मरिक जे हे आहे कोलगेट वगैरे, त्याच्यामध्ये पण तुरटीचा वापर केलेला आहे. त्याने म्हणजे दात तर चमकतात पण आयुष्यही खूप खूप सुंदर होतं. म्हणून मी तुम्हाला सांगते की निश्चित तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांच्या बाबतीत करू शकता आणि निश्चितच फरक तुम्हाला लगेचच जाणवेल. त्यानंतर ना सांगते, पहा, जर तुमचं बाथरूम आणि पाणी हे दोन्हीही वेगवेगळ्या दिशेला जर असेल, दोन्हींची जर दिशा चुकलेली असेल, आता पण तुम्ही तर घर घेतलं आहे, घर बांधलं आहे किंवा फ्लॅट वगैरे घेतला आहे आणि मग आता ते तोडफोड करणं, एवढा खर्च करणं आपल्याला काही शक्य नसतं. आणि कसं असतं, ज्योतिषशास्त्रज्ञ वगैरे जे कोणी असतात त्यांना जर घरी जर बोलवलं तर त्यांच्या फीस किती असतात, 4-4 5-5 हजार रुपये घेतात.
काय काय 10-10 पण हजार रुपये घेतात. तर एवढा खर्च करायचा, त्यात प्लस बाथरूम तोडा, टॉयलेट तोडा, पुन्हा नवीन बांधकाम करा, पुन्हा ते डक वगैरे जर म्हणजे फ्लॅट सिस्टममध्ये राहत असेल तर डकचे वगैरे प्रॉब्लेम असतात, मग आपण हे सर्व करू नाही शकत. तर त्यासाठी पहा, मी मिठाचा पण उपाय तुम्हाला सांगितला. त्या मिठाचा उपायाबरोबर तुम्ही हाही उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, लाल रंगाचं जे बुरकुळं म्हणतो आपण किंवा मडकं म्हणतो बा, छोटं आपण संक्रांतीला जे छोटं मडकं वापरतो ते मडकं घ्यायचं आहे एक छोटंसं, आणि त्या मडक्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. आणि तुरटीचा खडा ठेवून तुम्हाला ते मडकं जे आहे किंवा ते बुरकुळं जे आहे ते तुम्हाला तुमच्या बाथरूममध्ये एक आणि टॉयलेटमध्ये एक अशी दोन मडकी तुम्हाला तिथं ठेवून द्यायची आहे. आणि याचे इफेक्ट तुम्ही मला निश्चित सांगा. तुमच्या घरामध्ये जे काही शीघ्र म्हणजे वादविवाद होत होते किंवा जी काही निगेटिव्हिटी होते किंवा हे चुकीच्या दिशेला असणं, याचे खूप खूप वाईट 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 परिणाम होतात. वाईट परिणाम म्हणायचं तर म्हणजे विनाकारणच असे अडचणी ओढवतात, विनाकारण संकट ओढवतात, विनाकारण अपघात होणे, पुन्हा मृत्यूचं भय वाटणे, विनाकारण म्हणजे अनावधानाने कोणती तरी संकटं चालून येणे, घरात कंटिन्यू चिडचिड, वादविवाद, आजारपण असणे, हे सर्व काही हे टॉयलेट बाथरूम किंवा पाणी आणि बाथरूम टॉयलेट चुकीच्या दिशेला असेल तर हे होतं. तर हे होऊ नये यासाठी आपल्याला मिठाचाही उपयोग तुम्हाला वापर तुम्हाला करायचा आहे, उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे हा तुरटीचाही उपाय करून पहा, निश्चित खूप बदल जाणवेल. आता तुरटीचे खडे कधी बदलायचे पहा, ह्या तुरटीचेही मिठाप्रमाणे काय होतं, पाणी होतं. तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला हे तुरटीचे खडे बदलायचे आहेत. माठही तुम्हाला व्यवस्थित क्लीन वगैरे करायचा, व्यवस्थित पुसायचा आणि नंतर त्याच माठामध्ये जरी ठेवले तरीही चालेल. फक्त तुम्हाला प्रत्येक महिन्याला हे बदलायचं आहे. आता कोणत्या वारी, तर तुम्ही हे कोणत्याही वारी करू शकता, काहीही हरकत नाही. याला पिरियड, सुतक, मासिक धर्म याचं काहीही हे नाही आहे, म्हणजे अट नाही आहे किंवा काहीही नियम नाही आहे. तुम्ही त्यामध्येही करू शकता, काही हरकत नाही. कारण कसं मंत्र वगैरे काही उच्चारण नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे उपाय जे आहे हे कोणत्याही वारी कधीही करू शकता, काही हरकत नाही आणि कोणीही करू शकता. त्यानंतर ना सांगते पहा, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर नैऋत्य दिशेचे काही दोष तुमच्या घरामध्ये असतील, समजा तुम्हाला एखाद्या ज्योतिषाने किंवा ब्राह्मणाने सांगितले की नैऋत्य दिशेला तुमच्या घराला दोष आहे, तर नैऋत्य दिशेला जर एखादा दोष तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, निळ्या रंगाचा कपडा घ्यायचा. निळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा, खडा बांधायचा, निळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचा आणि नैऋत्य दिशेला तुम्हाला तो कपडा किंवा ती पोटली जी आहे ती ठेवून द्यायची. त्यानंतर नंतर वायव्य दिशेला तुमच्या घरामध्ये एखादा दोष लागलेला असेल तर वायव्य दिशेच्या दोषासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सफेद रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा एखादा कपडा किंवा एक पोटली घ्यायची, त्यामध्ये तुरटीचा खडा ठेवायचा आणि ती पोटली करून तुम्हाला वायव्य दिशेला बांधून टाकायची आहे. पहा, तुमच्या घरातील जे दोष आहे ते हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतील. तुमचं घर परपंच सुखासमाधान आनंदात सर्व काही सुरळीत होतानाही दिसेल. त्यानंतर पहा, बहुतेक मुलामुलींचं असं असतं, म्हणजे वधूवर जे आपण म्हणतो असं असतं की विवाहामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, खूप प्रयत्न करतात तरी शीघ्र विवाह वगैरे जुळत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुरटीचा खडा घ्यायचा. तो खडा घेऊन तुमचा जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्या मुलामुलीवरून 3 वेळा तुम्हाला असं डोक्यावरून असं ओवाळून 3 वेळा ओवाळून घ्यायचा आहे. 3 वेळा ओवाळून घेतल्याच्या नंतर ना तो खडा तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. निर्मल्यात टाकायचा नाही, वाहत्या पाण्यातच तुम्हाला तो खडा सोडून द्यायचा. हा उपाय जर केला तर तुम्ही शीघ्र विवाह तुमच्या मुलामुलींचे जुळण्यास मदत होईल. हा उपाय कोणीही करू शकता, काही हरकत नाही. शीघ्र विवाह जुळण्यासाठी हा जो तुरटीचा उपाय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. निश्चित करून पहा, खूप सारे लाभ होताना तुम्हाला निश्चितच दिसतील. त्यानंतर ना पहा, आपण आंघोळीच्या पाण्यात मीठ आणि हळद किंवा गोमूत्र टाकून तर आपण आंघोळ करतोच, हे तर सांगितलं आहे. याने जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. त्याचप्रमाणे आपण जे आंघोळ करतो रोजच्या पाण्यामध्ये, जर शक्य झालं तर रोजच्या पाण्यामध्ये टाका किंवा किमान गुरुवारी, रविवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला म्हणा, तर त्यावेळेस काय करायचं आहे, तुम्हाला तुरटीचा छोटासा खडा घ्यायचा, फोडायची तुरटी, खडा असतो मोठा, ती फोडायची, फोडून थोडासा बारीक तुकडा घ्यायचा. तो तुकडा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या टाकले तर अतिशय उत्तम. पाण्यामध्ये टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं, खडा मीठ, आणि त्याने आंघोळ करायची. यामुळे काय होतं तर जे काही आपल्या शरीराला दोष लागलेले असतात, जे काही आपल्या शरीरामध्ये नैराश्य निर्माण झालेलं असते, जे काही आपल्याला आपल्यामध्ये निगेटिव्हिटी आलेली असते, जी काही भीती आपल्या मनामध्ये आहे किंवा जे काही वाईट विचार आपल्या मनामध्ये येतात, डोक्यामध्ये येतात, तर ते दूर होण्यास या उपायामुळे मदत होते. तर आंघोळीच्या पाण्यातही तुम्ही तुरटी टाकून अशाप्रमाणे उपाय करू शकता. त्यानंतरचा जो उपाय आहे तो आहे पहा, तुरटीचा सडा टाकणे. आता तुरटीचा सडा तुम्ही म्हणाल ताई आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, मग तुरटीचा सडा कसा टाकणार? अगदी खरं, पण आपण दरवाजा ओपन केल्याच्या नंतर ना जे काही पुढचा पोर्च असतो, थोडीफार जागा असते, त्या ठिकाणी आपण ज्याप्रमाणे ज्यावेळेस उंबरठ्याले पण करायचं असतं त्यावेळेस आपण काय करतो, थोडंसं पाणी शिंपडून पुसून घेतो. त्याप्रमाणे तुम्ही पुसून वगैरे घेऊ शकता. हे पहा, त्याचप्रमाणे आपण घरामध्ये ज्यावेळेस फरशी वगैरे पुसतो, आपले swami भक्त जे काही आहेत सर्वांना माहीत आहे, आपण फरशी ज्यावेळेस पुसतो घरातली त्यावेळेस आपण काय करतो, थोडंसं गोमूत्र, थोडं खडा मीठ आणि थोडंसं हे टाकतो, हळद चिमूटभर हळद टाकतो आणि गंगाजल असेल ना गंगाजल वगैरे टाकून त्या पाण्याने आपण फरशी पुसतो. याने काय होतं तर निगेटिव्हिटी दूर होते, त्याचप्रमाणे घर निर्जंतुक होतं. त्याचप्रमाणे हे टाकतानाच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर आपल्याला तुरटीही टाकायची आहे. तुरटीने काय होतं, आपलं घर निर्जंतुकीकरण तर होणारच आहे घराचं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट बाधा, काळी पीडा आहे किंवा जे काही नैराश्य आलेलं आहे ते सर्व दूर होऊन आपलं घर सुखासमाधान आनंदात वावरताना आपल्याला दिसणार आहे. आपलं घर पॉझिटिव्हिटीने भरताना आपल्याला दिसणार आहे. म्हणून आपल्याला किमान आठवड्यातून एकदा तरी तुरटी टाकून घर स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्याच्या बाहेरही आपल्याला या पाण्याचा सडा टाकून व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आहे. पहा, तुरटी ही खरंच ज्याप्रमाणे म्हणजे गाळ जो असतो पहा, ज्यावेळेस आपल्याला पावसाळ्यात पाणी येतं, आता जे शेताकडे वगैरे राहतात, गावाकडे राहतात, त्या लोकांना सर्वांना माहिती आहे की पावसाळ्यामध्ये एकदम चिखलाचं पाणी येतं, एकदम गढूळ पाणी येतं. तर त्यावेळेस आपण काय करतो, त्या पाण्यामध्ये तुरटी टाकतो, तो जो काही गाळ आहे तो सगळा खाली बसतो आणि पाणी शुद्ध असं वरती येतं. तर जसं ते पाण्याचं होतं त्याचप्रमाणे आपल्या आयुष्याचंही होतं. तुरटीचे आपण छोटे मोठे जर उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातही जो गाळ, जो समस्याचा गाळ आहे, जी तीव्रता आहे ती कमी होते आणि आपलं जे काही जीवन आहे, जे काही आपलं म्हणजे वर्तन आहे तेही स्वच्छ सुंदर होण्यास मदत होते. तर अतिशय छोटा व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वाचा आहे. निश्चितच व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितले त्यातील जे जमतील ते उपाय निश्चित करा. आयुष्यामध्ये परिवर्तन हे निश्चित आहे. फक्त करताना मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवून करा आणि ज्यांनाही अंधश्रद्धा किंवा हे व्हिडिओवरती विश्वास नसेल त्यांनी नाही केले, व्हिडिओ नाही पाहिले तरीही काही हरकत नाही. कारण अंधश्रद्धा पसरवणे किंवा अंधश्रद्धेवरचे व्हिडिओ पाहणे किंवा बनवणे हे मला स्वतःला आवडत नाही. त्यामुळे मी असले व्हिडिओ बनवतही नाही आणि पाहतही नाही आणि कुणाला फोर्सही करत नाही. म्हणून पुन्हा सांगते की मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तरच तुम्ही हे उपाय करा, तरच व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला त्याची प्रचिती येणार आहे. नाहीतर आपण म्हणतो ना, ताई मी हे उपाय केले ते उपाय केले पण मला काहीच फरक जाणवत नाही. तर का जाणवत नाही? तर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी नाही, तुमच्या मनामध्ये संयम नाही म्हणून जाणवत नाही. नेहमी सांगते की प्रत्येक जो काही आपण उपाय करतो, उपाय करताना आपल्या मनामध्ये जर किंतु परंतु जर आलं, शंका जर आली तर त्या उपाय तुम्हाला कधीच साध्य होणार नाही किंवा त्या उपायाचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. swami नेहमी म्हणतात तुम्ही प्रयत्न करत राहा, प्रयत्न जर करत जर राहिले तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणार आहे. प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही निघे, ही जी म्हण आहे त्याप्रमाणे मेहनत करत राहायचं, उपाय करत राहायचे, निश्चित फळ हे मिळणार आहे. ज्यावेळेस आपण कर्म करतो त्यावेळेस फळ निश्चित मिळतं, पण ज्यावेळेस आपण सेवा उपाय करतो त्याचबरोबर कर्म करणंही गरजेचं आहे. सेवा केली तर मेवा मिळतो हे swami आईचं वाक्य आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगेल की सेवा करत चला, सेवेमध्ये खूप अशी ताकद आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. व्हिडिओ होता होईल तेवढे शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये तर बदल होणारच आहेत, पण तुमच्याबरोबर तुमचे इतर जे कोणी रिलेटिव्ह असतील, फ्रेंड असतील, त्यांच्याही आयुष्यामध्ये बदल होतील आणि त्यांचेही आशीर्वाद तुम्हाला लागतील. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.